आता ठरवून बघायचं आणि काही गोष्टींना सॉर्ट आउट पण करून बघायच्या. आता त्या नेमक्या गोष्टी कोणत्या, की आपण आपल्या व्यक्तीसाठी व्यक्त होतोय का? आता व्यक्त होणं म्हणजे काय? असा भला मोठा निबंध लिहिणं किंवा त्याच्यासमोर जाऊन भाषण देणं आहे का? तर अजिबात नाही. फक्त आपल्या मनात काय आहे त्या व्यक्तीची जागा हे त्याला समजावून सांगणं. आता तिला म्हणजे नेमकं कुणाला? तर आपल्याच घरातल्या आपल्या स्वतःच्या हक्काच्या पत्नीला, जी 25 वर्ष आपल्या आईबाबांकडे लाडाखोडात वाढलेली असते आणि त्यानंतर फक्त तुमच्या घराला घरपण देण्यासाठी स्वतःचं घर दार, मित्र मैत्रीण, आवडी निवडी सगळं बाजूला ठेवून तुमच्या घरी येते. ऐकायला किती सोपं वाटतं, बघायला तर तो खूप मोठा सोहळा असतो. तो सोहळा म्हणजे लग्न. हे सगळं करून तुम्ही तेव्हा तिला घरात आणता तेव्हा तिच्या विचारांची जपणूक होते का? तिचं मत काय आहे, तिची स्वप्न काय आहेत, कोणत्या अशा तिच्या अपुऱ्या इच्छा आहेत ज्या आपण पूर्ण करू शकलो नाही आहे. आता असं म्हणतात, आपण जोपर्यंत आई होत नाही, म्हणजे मुलगी जोपर्यंत आई होत नाही तोपर्यंत तिला तिच्या आईची किंमत कळत नाही. आईची किंमत कळत नाही. बापाचं प्रेम तर तिला आधीपासून तिच्या हृदयात असतंच, पण आईबरोबर वाद होतो ना. तिने केलेले प्रयत्न, तिने केलेले कष्ट, स्वतःच्या आईने राखरांगोळी करून फक्त आपलं आयुष्य सजवण्यासाठी किती कष्ट घेतलेले असतात हे सगळं मुलींना कळत नाही. बरं, हे सगळं मुलींसाठी झालं, मग मुलांविषयी काय? तर मुलांना एक सोपा पर्याय देऊ. तर तुम्ही ना एकदा तरी त्या लेबर रूममध्ये जाऊन बघा. ते 9 महिने जेव्हा तुमचा अंश पुढे वाढवण्यासाठी ती जे कष्ट घेते, स्वतःचा तो त्याग करते ना, एक दिवस पुरुषाचा जरी वाया गेला ना तरी त्याला खचखच होते की बापरे, इतकी कामं पेंडिंग आहेत, हे झालं नाही, ते झालं नाही, माझी महत्त्वाची कामं राहून गेली. मान्य आहे बरं का, पुरुषांनासुद्धा खूप कष्ट असतात. तुम्ही बाहेर काम करता म्हणून तर आम्ही आत घरात घराला घरपण देतो. पण असं नाही आहे, आम्ही घरात आहे याचा अर्थ असा नाही की तुम्ही आम्हाला किंमतच देणार नाही. आता एवढं का मत मांडायचं स्त्रियांविषयी? कारण त्यांनी जो केलेला त्याग आहे ना तो शब्दात नाही मांडता येणार. किती पण प्रयत्न करा, मी आत्ता किती जरी बोलले तरी 4 दिवसांनी आहे तो गोष्टी घडणारच आहेत, पण ते 4 दिवस महत्त्वाचे आहेत. आज मला यूट्यूबवरती 28,000 फॉलो करतात लोकं. त्यातल्या 28 लोकांनी जरी हे इम्प्लांट केलं ना स्वतःच्या आयुष्यामध्ये तरी खूप पुरेसं आहे. आजपुरतं इतकंच, भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.